बहिणीनं म्हणजे आमच्या ताईनं डोक्यात घातली. ताई म्हणजे मी बहिणीला ताई म्हणतो बरं का, माझ्यापेक्षा मोठी आहे.
मोठ्या
तिनं हिच्या डोक्यात घातल्यापासून ही सकाळपासून म्हणते उद्या कुठं जायचं नाही, सकाळ लवकर उरकायचं जायचं. आज माझा अवतार बघा, हिनं दोन तीन दिवस झालं घरातनं बाहेर जाऊ दिलं नाही. चाललं की रस्त्याला दरवाजाला हात लावून उभा राहते.
नाही जायचं, नाही जायचं का जायचं आहे बहिणीनं? नाही कुठं जायचं नाही, त्यांना जाऊ दिलं
आता ही उद्या कुठं न्यायचे कोणास ठाऊक. मला ते एक रुखरुख वाटली, म्हणजे वाटतीय उद्या आता ही कुठल्या माणसाकडे नेत आता, आणि ती माणूस बरेच जण दुसऱ्याच ऐकले की मारते ती निभा, त्यामुळे हिच्या संग उद्या जायला देखील नको वाटायला लागले.
तर दारू तर तसं काय नाही, तसं काय मी अजून त्यांना सांगितलं नाही म्हणजे वहिनीचं. पण अजून दोन जण आहेत ती, पण ती कोण आहे ती कोण नाही ती उद्याच तुम्हाला कळल नेमकं कोण आपल्या संग येणार आहे कोण नाही. पण कसं असतं या, किती पण सांगा ऐकत नाही तर तारा आली करते, तर त्यामुळे टोकर चालायचं बंद होतं. काय करायचं? नमस्कार मित्रांनो,
नमस्कार. भेंडीला घाल याला म्हणतोय कसल्या भेंड्या त्या बाजारात आणले त्या धुव स्वच्छ पाण्यातनं काढून पुसून कर आणि खा. तर काय नाही, घेतलंय फडक आणि चालू आहे मांडी चोळायला खायला.
धुवून शिना फडक्यात हवा वाळल्या केल्या त्या पूर्ण धुवून घेतले. ह्यांना काय माहित नसतं नको बोलते तर त्यांना काय म्हणलं, भेंड्या दिलत्या आपल्या आणल्या होत्या, मग आणायच्या आधीच एक दोन तीन तास औषध मार मारलं होतं. मग मी काय म्हणलं, माझी मी करते म्हणलं, आणि माझी मी एकटी खाती, कोणी खाऊ नका.
हम्म म्हणजे काय झालं तर मला विकलीला होईल, तुम्ही तर नीट राहावा म्हणून हिच्या आधी मी कुरडीच भेंडी खाल्ली.
तर माझी मला
काय व्हाय ते उद्या म्हणलं
कधी खाल्ली?
एवढं इथं जायचे काय झालं तर मला होईल नंतरही खातेली.
तर चेष्टा केली, सिरियसली घेतलं.
काय सिरियसली घेतलं एक. आणि भाचीची जाव हिची बहीण लागते जणू,
बहीण पण लागते, मावळण पण लागते, दुईकडे नाताय
बहीण पण लागते मावळत पण. आणि त्यांच्यात भेंड्या केल्या होत्या आणि ती पानं अशा आकसली होती त्या भेंडीची,
बोचडा आले जास्त त्याला
ती बोकाड तर काय ते म्हणते ते बोकरा, त्याच्यावरलं तिने औषध मारलं होतं.
बोकरा बोकरा
नेमकं आम्ही औषध मारून झालं आणि तिथे गेलो. मग गेले होती म्हणजे नवरं तर नाही म्हणजे बघा आपल्यात भेंडी आहे पण औषध मारले काय होत नाही धुवून खा. मीला काल पण नको म्हणलं होतं, पण म्हणली हा एवढं प्रेमान दिले म्हणले त्यांना दुखवून चालत नाही म्हणली, आपण इथं दोन पाण्यात टाकून करू आणि खाऊ.
एवढं एवढं प्रेमानं देते ती म्हणल्यावर आणावं लागतं.
आता हिची बहीण एवढ्या प्रेमानं देते म्हणून हिनं ही केलं. आणि प्रेमानं आम्हाला काय म्हणते वरनं, माझी मी एकली खाती काय झालं तर मला होईल, तुम्ही तेवढं नीट राहा.
म्हणून शिना माया संग भांडायचं येतो या, म्हणून मी पण म्हणले कुचका शॉट हाणला तर माझ्या आधी
मी सिरियसली भेंडी खाल्ली, धुतली नाही फितली नाही, काय नाही, काय झालं तर मला होईल.
शॉटली कोणची कधी
खाल्ली पिशवीतली.
मी पण खाऊ
तुला कच्चं नवरत्न चालत नाही, तू शिजवून खा.
खाऊ दे की, लय भांडता लय भांडता, खाऊ दे की. मग काय तर मिठी लावली, कुठं जायचंय उद्या सांग, कुठं जायचंय उद्या सांग, तर ह्यांना काय सांगणार नाही.
मला आडबूड माहिती नाही, फक्त उद्या उरकान जायचंय. की हिला आमच्या बहिणीनं म्हणजे आमच्या ताईनं डोक्यात घातली. ताई म्हणजे मी बहिणीला ताई म्हणतो बरं का, माझ्यापेक्षा मोठी आहे.
मोठे
तिनं हिच्या डोक्यात घातल्यापासून ही सकाळपासून म्हणते उद्या कुठं जायचं नाही, सकाळ लवकर उरकायचं जायचं. आज माझा अवतार बघा, हिनं दोन तीन दिवस झालं घरातनं बाहेर जाऊ दिलं नाही. चाललं की रस्त्याला दरवाजाला हात लावून उभा राहते.
नाही जायचं, नाही जायचं का जायचं आहे बहिणीनं, नाही कुठं जायचं नाही त्यांना जाऊ दिलं
आता ही उद्या कुठं न्यायचे कोणास ठाऊक. मला ते एक रुखरुख वाटली, म्हणजे वाटतीय उद्या आता ही कुठल्या माणसाकडे नेती दारू.
दारू
आणि ती माणूस बरेच जण दुसऱ्याच ऐकले की मारते ती निभा, त्यामुळे हिच्या संग उद्या जायला देखील नको वाटायला लागले.
तर तसं काय नाही, तसं काय मी अजून त्यांना सांगितलं नाही. दारूचा विषय काय ह्यात नाही, फक्त जायचं आहे एवढंच आहे. बघा लेकरं तर जेवते ती ना अशीच ताटं ठेवते ती या कुठपर्यंत पसार तर वारायचा वैताग येऊन गेलाय. जायचंय तर जायचंय कोण कोण, आता ताईचं तर नाव सांगितलंय म्हणजे वहिनीचं, पण अजून दोन जण आहेत ती, पण ती कोण आहे ती कोण नाही ती उद्याच तुम्हाला कळल नेमकं कोण आपल्या संग येणार आहे कोण नाही. पण कसं असतं या, किती पण सांगा ऐकत नाही तर तारा आली करते तर त्यामुळे टोकर चालायचं बंद होतं. काय करायचं, कुठं तर काय तर मार्ग काढावाच लागतो आहे का नाही. पण वागायला लय भ्याव वाटायला लागलं मला आता, नेमकं कुठं नेते ती या कुठ
आज जायचं ना जायचं माझ्या हातात आहे. काय मी यांच्या बांधल्यात आहे का यांची उच्च पिचल घेतली आहे की चल म्हणलं यांच्या मागे जायला काय माझी गरज नाही.
बिंदूचा भेंडी बिन नाही मित्रांनो, ह्यांना नेणार आहे उद्या, कारण की लय नरड्याला आलंय.
कोण बी असू द्या, अजिबात यांच्या संग जाणार नाही.
नरड्याला म्हणून तर एवढं पण काय नरड्याला आलं नाही, पण कसं आहे एवढं सांगते ती आपल्याला एवढं प्रेमानं सांगते ती मला कोणाला तर ऐकावं लागतं का नाही. आपलं तर कोण ऐकतच नाही पहिल्यापासून तुम्हाला माहित आहे, पण त्यांच्या बहिणीच त्यांनी ऐकलंय. आता मस्त बोलतात आहे पण होय म्हणले तर या, पण लय लांब जायचं आहे बघा. मला तर भ्या वाटते पावसा पाण्याचं कसं करायचं कसं नाही. एक तर पैशा पाण्याची सांगाय हाय ती हायच ना, जायचं म्हणलं तर हजार हजार एक रुपये तर जवळ पाहिजे.
जरा ती चहा डोसा बंद कर. आणलंय बगर शाबू बगरीचं पीठ, ती चिप्स हाय खा.
कशाला माघारी माझ्या मानात बुकी घालायला बागा बघ बागा बघ खाली पाडायला आ
मग आता मला सांग, तुला खाया पिया घातली शेवट ताकद येईल का?
तुमच्या संग भांडायला
ना माझ्या संग भांडायचं राहिलं. उद्या मी मानात बुकी घातली तर तू नीट राहे तर पाहिलं नको. हा
कसं आहे, नीट बोलावं नीट राहावं. आ
नीट बोलावं नीट राहावं. लागली काय मला शिकवायला तू?
काय मी शिकवून शिकवून दमली की बा, पण तुम्ही नीट ताळेवर येणार ना, अजून मलाच म्हणा लागली काय शिकवायला तुम्हाला.
होय लय शहाणी आहे तू.
खावा खा, एवढं प्रेम आहे, एवढं हे आहे बायको बद्दल, मग बायकोला काय एवढं कडू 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 शब्द बोलता?
बायकोच लिंबा खाली जन्मली कडू झाड आहे.
मी वय मी कडू आहे म्हणून तुमच्यापाशी राहिली, गुळमाट असती तर गेली असती एखादी कोण तर सोडून तुम्हाला.
हम्म
काय काय
सरळ जरी बोललं तर सदर तुझा आडवा असते.
काय सरळ
आता भूक लागली म्हणून भेंडी खाल्ली, त्यात प्रेमाचा आणि भेंडीचा काय संबंध आहे? खाल्ली म्हणून भेंडी. उद्या म्हणशील बटाटे खाल्ले बी एवढं प्रेम आहे तर सांगाय काय झालं?
बघा
वांग खाल्ले बी असंच म्हणशील.
बघा, तुम्हाला लय प्रेम आहे तर मिरची देते एक खाताय
ते खातो,
नाही डोळ्यातनं पाणी येईल अजून, डोळ्यातनं येईल ते येईल, पण पोटाचं जाळ उठल.
आलं तर येऊ दे, उठू दे, मला तिखट चालतंय.
आपण उद्या जायचं आहे इष्टीत काय झालं म्हणजे परत काय करायचं, <laughs> म्हणून काय ह्यांना मी मिरची देत नाही बरं का बहिणी.
मग मी उतरून तिथून माघारी येईन की.
अव लय रगीलपणा दांडपणा अंगात आहे, काय करायचं सांगा तुम्ही. चहा केला या या चहा प्यायला, त्यात घातलं एक बटाटे शिजवून, हा वाटना खोर वाटना वय उपासाला ही भगरीची भाकर तर वडा झारी येते, शाबू तर आता तोंडात धरू वाटना, ते केळं तर बघू सुद्धा वाटना,
फुलावर आणू फुलावर
आणि ते सफरचंद तर असं सुद्धा बघू वाटेना, तर कायच खा वाटत नाही तोंडाला, असं म्हणजे वास येतोय व त्या शाबूचा.
याला म्हणून का आणले तर फक्त येऊन जाऊन खजूर तेवढी भेटली नाही बरं का. आणि मौदला वगैरे म्हणजे बाहेर कुठे गेलो नाही, गावात काय आपल्या नाही. परवा दिवशी गेलो होतो तर संध्याकाळी येताना केळं सफरचंद आणलं होतं. बरं हिला खायला कुठल्या गोष्टीने कमी नाही.